मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न, शिवरायांची शेवटची लढाई कोणती? Option A Jalna, option B Surat, option C Burhanpur, option D Sangamner. तर बघा, शिवरायांच्या आयुष्यातील शेवटची लढाई ही संगमनेरची लढाई आहेत. हा प्रश्न तुमच्यासाठी आहेत मित्रांनो. तुमच्यापैकी कुणाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर आवर्जून द्यायचं आहे आणि सोबत जय शिवराय अशी एक कमेंटसुद्धा करायची आहेत आणि सोबत व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. तुमचा प्रश्न, शिवरायांच्या आजोबाचे नाव काय होते? Option A Vithoji, option B Balaji, option C Maloji, option D Yamaji. तर तुमचा टाईम सुरू होतोय. शिवरायांच्या आजोबाचे नाव होते मालोजी. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तुमचा प्रश्न, शिवरायांच्या आयुष्यातील शेवटची लढाई कोणती? Option A Jalna, option B Burhanpur, option C Surat आणि शेवटचा पर्याय आहेत बघा ऑप्शन डी संगमनेर. तर बघा, शिवरायांच्या आयुष्यातील शेवटची लढाई ही संगमनेरची लढाई आहेत. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, कारण की तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब, तुमची एक चांगली कमेंट आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असतं. त्याच्यामुळे लाईक सर्वांनी करावे. तुमचा प्रश्न, शिवरायांनी सर्वप्रथम कोणता किल्ला घेतला होता? Option A Torna, option B Vishalgad, option C Kondhana, option D Janjira. या प्रश्नाचं उत्तर आहे तोरणा. हा किल्ला सर्वप्रथम शिवरायांनी घेतलेला होता. मित्रांनो, तुमचा शेवटचा प्रश्न, हा प्रश्न तुमच्यासाठी आहेत. तुमच्यापैकी कुणाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आणि सोबत जय शिवराय असे लिहायचं आहे. तर बघा, तुमचा प्रश्न आहे, शिवरायांच्या नौदल आरमाराचा प्रमुख कोण होता? पर्याय ए इब्राहिम खान, पर्याय बी रहीम खान, पर्याय सी हंबीरराव मोहिते आणि पर्याय डी दौलत खान. तर या प्रश्नाचे उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये ज्याला येत असेल त्यांनी आवर्जून लिहायचं आहेत. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.